बुलेटिनमध्ये स्वागत. एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. अभिनेता Dharmendra यांच्या संदर्भातली बातमी आहे. त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. breach candy हॉस्पिटलमधून रुग्णवाहिकेतून त्यांना घरी नेण्यात आलेलं आहे. बॉलिवूडचे अभिनेते Dharmendra यांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून चिंताजनक होती. त्यांच्यावर रुग्णालयात उपचारही सुरू होते. पण आता मिळालेल्या माहितीनुसार Dharmendra यांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिला गेलाय. आता त्यांना breach candy हॉस्पिटलमधून रुग्णवाहिकेतून घरी नेलं गेलंय. त्यांच्यासोबत रुग्णवाहिकेमध्ये बॉबी देओल सुद्धा उपस्थित होता. त्यांची तब्येत आता सुधारली असून पुढील उपचार ते घरी घेणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने सोलापुरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला भाजपनं मोठा धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक कुमुद अंकाराम, विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैची यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मावळामध्ये पुन्हा एकदा राजकीय समीकरणांचा खेळ रंगला असून महायुतीचा मावळ पॅटर्न कायम ठेवण्यात आलाय. लोणावळा नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर तळेगाव दाभाडे भाजपकडे अशा या राजकीय समीकरणावर शिक्कामोर्तब झाला आहे. एरंडोल पारोळा या विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची महायुतीची शक्यता आमदार अमोल पाटील यांनी फेटाळली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजप किंवा शिवसेनेकडे अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुतीचा कोणताही विचार करण्याचा प्रश्नच येत नाही असं आमदार अमोल पाटील म्हणाले. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी भेट देऊन निवडणुकीसंदर्भात आढावा घेतला. चेकपोस्ट, मतमोजणी कक्ष, स्ट्रॉंग रूम, नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा पक्ष याची पाहणी केली जाणार आहे. आमदार मंगेश चव्हाण यांनी माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर टीका केली. एकनाथ खडसे हे नेहमी सोयीची युती करतात. लोकसभेला त्यांनी भाजपचा प्रचार केला तर आता म्हणतात भाजप नको, त्यांच्या भूमिकेत सातत्य नाही असा घणाघात चव्हाण यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे काही स्थानिक पदाधिकारी अजित पवार पक्षाचे नेते माणिकराव ठाकरे यांच्या भेटीला गेले होते. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. बैठकीदरम्यान स्थानिक राजकीय घडामोडी, निवडणुकींची रणनीती यावर चर्चा झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुण्याच्या दौऱ्यावर आहेत आणि अजित पवारांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयामध्ये बैठकांचा धडाका सकाळपासून सुरू झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. भुसावळमध्ये शिवसेना उबाठा पक्षाचा मेळावा पार पडला. मेळाव्यामध्ये पक्षाच्या धोरणांवर, संघटनात्मक बांधणीवर आणि कार्यकर्त्यांच्या अडचणींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सोन्या चांदीचे भाव सलग दुसऱ्या दिवशी वधारले. सोन्याच्या भावामध्ये 1900 रुपयांची वाढ होऊन ते 1,24,300 रुपयांपर्यंत गेले. चांदीच्या भावात 3000 रुपयांची वाढ होऊन ती 1,56,500 रुपयांवर गेली.
नवी दिल्लीत प्रदूषणामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे हंगामातील हवेची गुणवत्ता सगळ्यात वाईट झाल्यानं दिल्लीची अवस्था एखाद्या गॅस चेंबरसारखी झाली आहे. मंगळवारी दिल्ली NCR क्षेत्रातील हवा गुणवत्ता निर्देशांक 423 म्हणजे अत्यंत गंभीर श्रेणीमध्ये नोंदवला गेला आहे. भारतीय रेल्वेच्या चाचणीमध्ये सोमवारी वंदे भारत स्लीपर ट्रेननं 180 किलोमीटर प्रति तास इतका पल्ला गाठला. ही चाचणी पश्चिम रेल्वेच्या कोटा सेक्शनमध्ये रोहाल खुर्द इंद्रगड कोटा या मार्गावर करण्यात आली. या स्लीपर ट्रेनची दोन प्रकारे चाचणी घेण्यात आली. भारतातील जीवन विमा क्षेत्रानं सलग दुसऱ्या महिन्यामध्ये दोन अंकी वाढ कायम ठेवली आहे. ऑक्टोबर 2025 मध्ये नव्या व्यवसायाचा हप्ता वार्षिक आधारावर 12.1% काढून 34,007 कोटी रुपये झाला आहे. जीवन आणि आरोग्य विम्यावर GST रद्द झाल्यानं विक्रीला मोठा वेग आलेला आहे. उद्योग आता पुन्हा दोन अंकी वाढीकडे परतला असून मागणी सुधारते आहे. देशातील रोजगार बाजारपेठेमध्ये सणासुदीच्या काळात उल्लेखनीय वाढ पाहायला मिळाली आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2025 या दरम्यान देशात भारतातील वार्षिक आधारावर 17% वाढ झालेली आहे. ग्राहकांचा आत्मविश्वास वाढणे, आकर्षक सणासुदीच्या ऑफर्स आणि भौगोलिक विस्तार या कारणांमुळे ही भर पडली आहे. मुंबईच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारावर होणाऱ्या वाहतूक कोंडीचा आणि वायू प्रदूषणाचा त्रास संपण्याकरता दहिसर टोल नाक्यावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून टोल भरणा प्रक्रिया वेगवान करण्याचा नवा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. या संदर्भात मंगळवारी मंत्रालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रवाशांच्या सोयीसाठी कोकण रेल्वेनं आधुनिक डिजी लॉकर सुविधा सुरू केली आहे. ही सुविधा रत्नागिरी, थिवेम आणि उडुपी या स्थानकांवर 16 ऑक्टोबरपासून कार्यान्वित झाली आहे. या उपक्रमामुळे प्रवाशांना आपलं सामान सुरक्षितरित्या ठेवण्याची आधुनिक स्वयंचलित आणि डिजिटल सुविधा उपलब्ध झाली आहे. दक्षिण रेल्वेकडून थोकूर जोकाटे या दरम्यान दुहेरीकरणाच्या कामाकरता प्री-NI ब्लॉक घेण्यात येणार आहे. दुहेरीकरणाचं काम 12 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये पार पडणार असल्यानं या काळात काही गाड्या नियंत्रित, पुनर्नियोजित किंवा आंशिक रद्द करण्यात येतील असं कोकण रेल्वेनं स्पष्ट केलंय. इंजिनिअरिंग, फार्मसी, कृषी, बी प्लॅनिंग या अभ्यासक्रमांची PCB आणि PCM तसंच MBA अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा CET सेलकडून आगामी शैक्षणिक वर्षापासून दोनदा घेण्यात येणार आहे. त्यानुसार यंदा PCB, PCM आणि MBA अभ्यासक्रमाची पहिली CET परीक्षा एप्रिल 2026 मध्ये तर दुसरी CET परीक्षा मे 2026 मध्ये घेतली जाणार आहे.
नागपूरसह विदर्भाच्या अनेक भागांमध्ये थंडीचा तडाखा वाढलाय. नागपूरच्या पारा 12 अंशांपर्यंत खाली आलाय. आणखी थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना थंडीचा येलो अलर्ट देण्यात आलाय. देखभाल दुरुस्तीच्या कामामुळे नागपुरातील काही भागात आज वीज पुरवठा बाधित असणार आहे. महावितरण कंपनीतर्फे विविध उपकेंद्रांमध्ये अत्यावश्यक देखभाल आणि दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. या कारणामुळे शहरातील अनेक महत्त्वाच्या वीज वाहिन्यांवरील वीज पुरवठा काही तासांकरता बंद ठेवण्यात येणार आहे. पवना धरण परिसरातील अतिक्रमण काढण्याकरता जलसंपदा विभागाच्या वतीनं मागील 2 महिन्यांपासून अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आला. पवना धरण परिसरातील वारू गावातील हद्दीत कारवाई करण्यात आली. स्थानिकांनी या कारवाईला विरोध केला. पुनर्वसनाकरता शासनानं पुढाकार घ्यावा आणि मगच अतिक्रमणाची कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मुळशी तालुक्याच्या विकासाच्या दिशेनं आणखी एक मोठं पाऊल पडलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे 16 कोटी रुपयांचा भूगाव बायपासच्या कामाला गती मिळणार आहे. हा प्रकल्प राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत सुरू असून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणकडून जागेचा ताबा देण्यात येतोय. कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर संत तुकोबांच्या देहूनगरीकडे भक्तांचा प्रवास सुरू झालाय. मुख्य मंदिरामध्ये पायी दिंड्या दाखल होऊ लागल्या असून या दिंड्या तळकोकणातील उरण, पनवेल, नवी मुंबई, कुलाबा आणि माणगाव इथल्या वारकरी भाविकांच्या आहेत. या भक्तीच्या ओवाळणीत देहूनगरी पुन्हा एकदा उजळली आहे. चंद्रपुरामध्ये 64व्या हौशी नाट्य स्पर्धेची उत्साहात सुरुवात झाली. चंद्रपूर केंद्रावर एकूण 14 नाटकांचं सादरीकरण केलं जाणार आहे. अकोल्याच्या पातूर तालुक्यामध्ये शिक्षकानं शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी आरोपी शिक्षक सुधाकर जानकीराम पांडेला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. संतप्त गावकऱ्यांनी शिक्षकाला चांगला चोप दिला. दिल्लीतील बॉम्बस्फोटानंतर नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. शहरामध्ये मध्यरात्री अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून बाजारपेठेमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तसंच रस्त्यांवर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जाते आहे. मावळ तालुक्यामध्ये घोणस सापाच्या प्रजननाचा काळ सुरू असून नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात या सापांची हालचाल मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मानवी वस्तीत सापांची हालचाल वाढली असून गेल्या 30 दिवसांमध्ये मावळात 50हून अधिक घोणस सापांची अधिक सुरक्षित सुटका सर्पमित्रांनी केली, तर हे सर्प पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस महामंडळाकडून शासकीय कापूस खरेदीला सुरुवात करण्यात आली. कापसाकरता शासकीय खरेदी केंद्र सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना थेट हमीभावाचा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. सीसीआय मार्फत जिल्ह्यामध्ये एकूण 13 खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार असून शेतकऱ्यांनी कपाशी ॲपवर नोंदणी करूनच आपला माल विक्री करता आणला.
मुंबई महापालिका सार्वत्रिक निवडणुकीकरता आरक्षण सोडत पार पडली. 227 जागांकरता निवडणूक पार पडणार आहे. अनुसूचित जातीसाठी 15 जागा, अनुसूचित जमातींकरता 2 जागा, इतर मागास प्रवर्गाकरता 61 जागा, सर्वसाधारण गटाकरता 149 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. आरक्षणाची सोडत जाहीर होताच इच्छुक उमेदवार ॲक्शन मोडवर आले आहेत. भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये सत्ताधारी भाजपला रोखण्याकरता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याचं बोललं जात आहे. पुणे शहरात महायुतीच्या विरोधामध्ये आम्ही लढाई लढली, त्यामुळे आता निवडणुकीच्या कोणत्याही पक्षासोबत त्यामुळे आता महायुतीच्या कोणत्याही पक्षासोबत आम्ही छुपी युती होऊ देणार नाही. आम्ही मविआसोबत निवडणूक उतरू, अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी घेतली. नाशिकमध्ये इगतपुरीत शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उबाठाचे नगराध्यक्ष, नगरसेवक भाजपच्या गळाला लागलेत. नगराध्यक्ष संजय इंदुलकर आणि उपनगराध्यक्ष नईम खान यांच्यासह नगरसेवक संपत डावखर, रमेश खाताळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. करुणा मुंडेंनी सुप्रिया सुळेंची भेट घेतली. दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात भेट घेतल्याचं करुणा मुंडेंनी स्पष्ट केलं. निवडणुकीसंदर्भातही चर्चा झाली असून जिथे तुम्हाला पाठिंबा लागेल तिथे तुम्हाला पाठिंबा देऊ, तुम्हीही पाठिंबा द्या असं सुप्रिया सुळे म्हणाले, असं करुणा मुंडेंनी सांगितलं. शिवसेना उबाठा पक्षाचे उपनेते सुहास सामंत यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. शेकडो बेस्ट कर्मचाऱ्यांसह सामंतांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये लातूरच्या उदगीर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला. भीमराव धोंडेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. धोंडेंसह शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अरुण गुजराथी यांनाही अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.